काय आहे दाताला हे?
सहा सहा दोन्ही.
दोन्ही सास आहेत का? कामाला गिमाला चांगली इथं. बरं. तर बघा मित्रांनो, सहा सहा जांभळा कलर आहे, सहा सहा दात इथं. माहेर गाव तारक. कामाला गिमाला चांगले, पायाला गेला एक नंबर सारखा एक शिक्का जोड आहे.
1.45.
फुल तयारीवरचा पुठ्यातला जोड आहे. जांभळा कलर आहे दोन्हीचा पण. किमतीला काय म्हणले सर?
1.45.
1.45. काय मारत गिरत तसं काय नाही काय?
काहीच नाही, काहीच नाही.
शेतकरी का तुम्ही?
शेतकरी.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, जांभळा कलर आहे. मारण्याची किरण्याच्या पूर्ण खात्रीची राहील. नाव काय सर?
जयराम बालासाहेब पोळ माहेर.
नंबर काय आहे तुमचा?
8805 91 5393.
8805 91 5393.
हा त्या जाताना ना.
तर बघा मित्रांनो, काळे भांडे इथं. कुठले तो काय?
जामचं.
परभणी पसला जाम का?
हो.
बरं. जुळले का दादाला?
हो.
काय म्हणाले हो?
1.51 सांगायला.
1.51 सांगायले का? कामाला की मला पूर्ण गॅरंटी.
हो, संपूर्ण गॅरंटी. हो.
काय मारत गिरत नाहीत ना काय?
नाही नाही, काहीच नाही.
तर बघा मित्रांनो, 1,51,000 सांगितले. तर कामाची किमाची पूर्ण खात्री. परभणी पसला जांब आहे गाव.
नाही नाही हो, पुढे केलेले आहेत हो, एक एक किलो घरी चावून फटकून एक एक किलोचे पॅक केलेले आहेत.
दाताला झालेली इथं. सारखा कलर, शिंग शिंगुटीला सारखे इथं. पूर्ण खात्री आहे ना कामाची मारण्याची. का मारत गिरत काय नाही तसं आहे.
नाही.
नाव काय तुमचं?
भागवत रेंगे.
नंबर तुमचा?
9325 50 8502.
93 932550 8502. ठीक. व्यवहारात होते ना कमी रेमी?
हो.
काय आहे दाताला?
दाताला सहा सहा.
दोन्ही सास आहेत ना? कामाला की मला ह्याला पूर्ण खात्री.
कामाला फुल.
हे आम्ही तर किती केलं हो ते 2-4 दोन
तर बघ मित्रांनो, सहा सहा जात आहेत. गाव रेसनगाव. कुठे येते सोयरो गाव?
ते.
गाव कुठे येते?
8 रुपये.
8 रुपयाची का? किमतीला काय म्हणायला व्हायचे?
याचे 1.40.
1.40. तर बघा मित्रांनो, सहा सहा दात, गोरे सारखे पुट्ट्याचे खारणं एक लाल. रेसनगावची. तर दोन्ही सहा सहा दात आहेत. किमतीला 1,40,000 रुपये सांगायले. कामाला की मला चांगली चालते. बघून घ्या. दाताला सहा आहे. मारत गिरत नाहीत ना काही सोयरू?
नाही नाही, मारायची गॅरंटी.
पूर्ण खात्री. नाव काय हो तुमचं?
मन्मथ संभाजी कापसे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
9860290071.
व्यवहारात होते ना कमी रेमी?
हो.
दाताला चार चार आलेले आहेत का? काय सांगाल याचे? 1.65. आणि हे सिंगल बी त्याच्याच आहे का? याचे काय म्हणाले? दाती काय या? दोन दात.
दोन.
तर गाव पत्ता कुठे येते संपूर्ण आता ह्यांचा?
तालुका मेहकर,
जिल्हा?
जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा. बरं, प्रॉपर मेहकर.
प्रॉपर अंजनी.
अंजनी गाव.
अंजनी.
बरं बरं.
ते दाताला दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत.
दोन दोन दात.
बरं, काय म्हणाले याचे?
याचे 1.5.
1.5. काम आले की मला?
पक्के.
पक्के काम आला.
हो, बाराची बायानं सगळी गॅरंटी.
आणि याचे?
त्याची 1.10.
1.10. हे कसे दाताला?
हे आदत.
हे आदत. हे धरलेले नाही कामाला घेऊन.
नाही, कामाला सगळी.
आपलं गाव?
बोर्डा.
सुपा बोर्डा.
सुपर बोर्डा.
नाव नंबर तुमचा?
78 23 01 57 37.
78 23 01 57 37. व्यवहारात होते ना कमी रे?
कमी जास्त होते ना.
ठीक.
ते एक आहे.
याचे काय म्हणेल?
त्याचे 40.
40. काम आले की मला?
कामाला पक्का, रुपयावर जाते आहेत बैल सगळे.
रुपयावर द्यायचे का? बरं. किती दूरच आहे समजा आता?
याला 3 वर्ष झाला हाणाला.
3 वर्ष झाला नाही का? बरं. दगडवाडी.
हा, लिंबल्याच्या अलीकडून.
लिंबल्याच्या अलीकडून.
हा.
जुळलेत का बाबा दाताला? आता दाताला जुळलेत.
हो. हम्म.
बरं, काय म्हणाले हो याचे?
यायचे 21.
21 म्हणाले.
हम्म.
कामाला गिमाला चांगले आहेत का बाबा?
चांगले चांगले.
चांगले आहेत ना? मारत गिरत काय नाही?
नाही नाही.
आपण शेतकरी का बाबा?
हा, शेतकरी.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी ढवळे इथं, अंगाला थोडे काळे काळे ठिपके इथं.
21.
21 सांगले, दाताला नेटके जुळलेले. तर गाव दगडवाडी लिंबल्यापाशी. नाव काय बाबा तुमचं?
शिरहारी वाघमारे.
शिरारी वाघमारे. नंबर पाठ आहे का तुमचा?
नाही नाही, मी अडाणी माणसं आहेत ना.
नाही का? तर बघा मित्रांनो, कोणी ओळखी पळखीचे असेल तर बाबाचा नंबर पाठ नाही बाबाला. कोणी ओळखी पळखीचे असतील बघा, सारखे 4.5 4.5 फूट हाईटमध्ये इथं चांगला एक शिकासारखा जोड आहे. तर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा सांगा. 21 सांगलेत, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होते ना कमी रमी. तर बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे.
नाही, सगळं कळतंय. हर हर महादेव. 65,000ला व्हॉट्सअपला टाका व्हिडिओ.
हो.
चहा पाणी हो करा नाही ती वाऱ्या गेला.
हो, करूच करूच.
हे खिशात ते पैसे हाय खिशात.
बरं बरं, काय अडचण हो.
गोरे कोणते आहेत? गोम आहे तुम्ही.
तुम्ही जिंदगीभर नाव घेता तुम्ही. 3 महिने घरी ठेवा फक्त, 3 महिने.
किती कमरेला पैसे बांधले
3 महिनेच घरी ठेवा तुम्ही पहिले, 3च महिने. आणि मग म्हणता तुम्ही नाव घेता. आणि प्युअर खड्यावरले पहिले हो का? हा, माझ्या घरचे आहेत मामा पहिले हो का? मी तुमचे माणसं.
कोण हो काय दाताले?
दोन दोन.
दोन दोन आहेत का? सौदा चालू आहे का?
हा.
काय मागायली?
ते 60ला मागायत.
60ला मागायली.
65ला घ्या म्हणून.
65ला घ्या. समजा 4-5 हजार तर राहिला सौदा.
4-5 हजार
बाई, कोणी कोणी सोडणार?
मागले तर देऊन टाकायचे.
बघा मित्रांनो, फक्त 5,000मध्ये सौदा राहिलेला आहे. दोन दोन दात वासरं इथं. 60ला मागितले, 65 म्हणायलेच बैल मालक.
अहो 3च महिन्यामध्ये नाव घेतलं, 3 महिन्यामध्ये, 3 महिने तुम्ही गोरे ठेवा फक्त 3च महिने.
कोणत्या गावचे आहेत बाबा?
माळा कोळी बापू. हा, आपले घरचे आहेत बापू, मी काही व्यापारी नाही, काही नाही.
माळा कोळीचे आहेत का? बर बर बर.
हा, आणि प्युअर खड्यावर अजून गोरे हो.
बर.
हा.
तर बघा मित्रांनो, थोड्यात तर राहिलेला आहे सौदा, होईनच सौदा.
मग नव काय मग
अहो दीडपटच्या बोरी, हा दीडपटच्या बोरी. मग आता होईना आले आपल्याला नौका. लय पाऊल कमी व्हायला तर मला.
80,000ला गुरी तुम्हाला.
काय शूटिंग करेल का?
हा.
वा.
जवळ आले चुकून दुसऱ्याला वाटोळं करता तुमच्या करता मी भाव दाखवलो.
चला पुढे. पण टाकायचं की युट्यूबवर टाकता येते का?
हो, तर बघा मित्रांनो, काळे कपाळाला टिके असे बैल इथं, पायाला गेला बांडे दोन्ही पण चांगल्या पुट्याचे, मोठ्या मापाचा जोड आहे. जुळलेले का हो दाताले?
हा, नेमके आले जातात.
नेमके कडदातावाले का? बरं बरं बरं. कामाला गिमाला कसे तो?
कामाला दोन माणसं उभारले तरी माग येत नाही.
बरं बरं, कामाला एकदम चांगली इथं.
हा, एकदम नंबर आहे.
गाव कोणतं?
गाव उमरा आहे बघा.
उमरा आहे का?
हा.
का मारत गिरत काय?
मारायची गॅरंटी, एवढ्या लेकरला मारित नाहीत वापस.
वापस.
कोणचा बटा निघाला तर वापस.
बरं, किमतीला काय म्हणाले ह्याची?
किमतीला 1.50 म्हणाला बघा.
1.50 म्हणाले का? तर बघा, 1,50,000 सांगायचं मित्रांनो किमतीला.
1,50,000. नेमके दाताला आले.
कुठल्याही प्रकारचा काही बट्टा नाही. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी नक्कीच कमी रमी होती.
व्यवहार आला तर
बाबा, नाव नंबर काय आहे तुमचा?
नाव रावसाहेब गादगे, राहणार उमरा.
हां, Mobile number?
9850 46 75 85.
9850 46 75 85.
85.
ठीक आहे.
हो, 12 बट्टे वापस.
बरं बरं, ठीक आहे.